शुभेच्छा. तर आपण सतत पाहतो, जे आपलं मन आहे ते सतत मन इकडे तिकडे जात असतंय किंवा आपण तशी महाराष्ट्रातील लोक आणि महाराष्ट्रातली संतभूमी आणि या संतभूमीमध्ये संत तुकाराम महाराजांनी देखील म्हटलेलं आहे, मन चिंती ते वैरी न चिंती. म्हणजे आपलं जे मन काही वेळेला चिंतत असतंय ते आपला वैरी देखील चिंतत नसतोय. किंवा आपलं दुसरी एक गोष्ट झालेली आहे पहा, कुठे शोधिशी रामेश्वर आणि कुठे शोधिशी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपाशी. आता आजूबाजूला ज्या इतक्या गोष्टी आहेत त्या गोष्टीकडे आपण लक्ष देत नाही. आता मन आपलं कंट्रोलमध्ये आहे काय? काय मन आपलं कंट्रोल नियंत्रणाच्या बाहेर आहे? ताईने आता सांगितलं पहा, मन कंट्रोलमध्ये आणायला एक दोन दिवसाची गोष्ट नाही, एक दोन वर्षाची गोष्ट नाही, एक दोन महिन्याची गोष्ट नाही, त्याच्यासाठी अनेक दिवस आपणाला काम करावं लागेल. आणि थेंबे थेंबे तळे साचे म्हणतात, तसं थेंबा थेंबानं किंवा सावकाश पद्धतीनं आपण आपल्या मनावरती चांगल्या पद्धतीनं काम करू शकतोय किंवा तिथपर्यंत जाऊन पोचू शकतोय. एक दोन चार वाक्य अतिशय फेमस झाली. ज्या वेळेला एखादी व्यक्ती मनाला मनावर घेते त्यावेळेला निश्चितच त्याची प्रगती होते. आणि ही प्रगती आपण अनेक लोकांच्या बाबतीत म्हणजे अनेक लोकां मेडिसिन फ्री झाले, परंतु हे मेडिसिन फ्री होत असताना मनाला मनावरती घेत असताना मतजन असतील त्यांनी आपापल्या परीनं वाटा उचललेला. आणि खरोखरच मी सतत म्हणतो पहा, आपण खूप भाग्यवान आहोत. का भाग्यवान आहोत? की आपणाला अशा प्रकारची फॅमिली सापडलेली आहे आणि जी फॅमिली नुसताच एखाद्या गोष्टीचा विचार न करता त्या व्यक्तीचं लाईफ बदलण्यासाठी बदल करते, म्हणून आपण भाग्यवान आहोत. आता तीन गोष्टीवरती आपण जरा कॉन्सन्ट्रेशन करूया, म्हणजे आपलं मन कुठं आहे ते आपणाला समजू शकेल. पहा, आपण दररोज अनेक कामं पूर्ण करत असतो, वर्षातून अनेक कामं पूर्ण करत असतो. एखादं काम पूर्ण होत असताना किंवा एखादं काम पूर्ण झाल्यानंतर किंवा काही वेळेला एखादं काम पूर्ण झालं नाही तरी देखील जर आपणाला आनंदी राहता येत असेल तर आपण निश्चितच आपल्या मनावरती काम करायला लागलोय असं म्हणायला काय हरकत नाही.
परत एकदा मी सांगतो पहा, तुम्ही एखादं काम पूर्ण करत असताना मग आपण चांगलं आरोग्याकडे वाटचाल असेल किंवा बाकीचे अनेक घरगुती कामं असतील, ती कामं पूर्ण होत असताना एखादं काम पूर्ण झाल्यानंतर आणि एखादं काम पूर्ण झालं नाही, अपूर्ण आहे, तरी देखील जर तुम्हाला आनंदी राहता येत असेल, तुमच्या शरीरावरती कोणत्याही प्रकारचा जर इफेक्ट होत नसेल, परिणाम होत नसेल, तर आपण निश्चितच आपल्या मनावरती अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करत आहोत असं म्हणायला काय हरकत नाही. कारण बऱ्याच वेळेला अनेक गोष्टी घडत असतात पहा, की एखाद्या वेळेला असं होत असतंय, आपण प्रत्येक गोष्ट ही अतिशय गांभीर्याने घेत असतोय. आपण आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीकडे सहजतेनं पाहायला पाहिजे आणि ज्या वेळेला आपण एखाद्या गोष्टीकडे सहजतेनं पाहत असतो त्यावेळेला निश्चितच आपणाला त्या गोष्टीतील आनंद मिळत असतो. म्हणजे इनडायरेक्टली आपल्या मनावरती कोणत्याही प्रकारचा परिणाम होत नाही. परिणाम व्हायला पाहिजे. ताई म्हणतात व्यक्ती ताणतणावामध्ये असायला पाहिजे, परंतु तो जास्ती ताणतणावामध्ये असता कामा नये, त्याला काहीतरी लिमिटेशन्स असायला पाहिजेत. जसं की एखादी गोष्ट आपण मनावरती घ्यायला पाहिजे, तसं एखाद्या गोष्टीतून आपण बाहेर देखील पडायला पाहिजे. जसं आपण लवकरात लवकर बाहेर पडायला शिकलो तर आपणाला काय होऊ शकणार आहे पहा, की आपण त्या गोष्टीवरती चांगल्या पद्धतीनं काम करू शकतो. प्रत्येकाच्याकडे प्रॉब्लेम. काल ताई बोलता बोलता एक दोन तीन वाक्य बोलले, त्या वाक्यामध्ये त्यांनी लाईफ स्टोरी सांगितली थोडक्यात. त्याचं एक वाक्य होतं की पूर्वी म्हणजे ज्या वेळेला ते योगा करायला दुसरीकडे जात असत त्यावेळेला लोक म्हणजे हे योगावरतीच आहेत काय, हे योगाच करतात काय, अशा अनेक प्रकारचे टोमणे जगात मारले जातात. ते काय कायम जगाचं काम सुरू असतंय आणि अशी लोक असतात म्हणताना बाकीच्या लोकांची प्रगती होत असते, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. निंदकाचे घर असावे शेजारी. तसं मनावरती काम करत असताना पहा, आपणाला अनेक गोष्टी दररोजच्या जीवनामध्ये अडचणी येत असतात, अडथळे येत असतात, परंतु त्याच अडथळ्याच्या भोवती आपण फिरत न बसता, जसं म्हणतो पहा आपण की पूर्वीचे लोक हुडव्याभोवती शेणकुट गोळा करायचे, असं एक मराठीमध्ये वाक्य होतंय. म्हणजे परत परत तेच आपलं घर, आपलं गाव, आपलं ह्या सगळ्या गोष्टीच्या भोवती असायचं, त्याच्या सोडून बाहेर जायचं कोण नव्हते. परंतु आपण आता इतर देशांच्या मध्ये जातो, अब्रॉड मध्ये जातो, त्यामुळं आपली जी मेंटॅलिटी आहे ती मेंटॅलिटी ब्रॉड झालेली आहे.
ताईंचं दुसरं एक वाक्य आहे, आपण समुद्र व्हायला पाहिजे, कारण समुद्रामध्ये सगळ्या गोष्टी आपण सामावून घेत असतो, समुद्र सगळ्या गोष्टी सामावून घेत असतो. आणि ज्या वेळेला तुम्ही त्या सगळ्या गोष्टी सामावून घ्याल आणि सामावून घेतल्यानंतर तुमचा जो फीडबॅक असणार आहे, मग योगाच्या माध्यमातून असेल, अनेक लोकांच्या संपर्काच्या माध्यमातून असेल, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अनेक लोक जे तुम्हाला भेटले, त्यांचे जे अनुभव आले, त्यांची जी अनुभूती आली, त्याच्यातून आपण बऱ्याच गोष्टी शिकत असतो आणि आपल्या मनाला कंट्रोलमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. आता मन कंट्रोलमध्ये ठेवत असताना ते सर्वसाधारणपणे घडायला पाहिजे. काही वेळेला आपण जाणून बुजून मनाला कंट्रोलमध्ये आणत असतो, तो प्रयत्न करायला पाहिजे आणि तो प्रयत्न होत जात असेल तसं तसं काय होणार आहे पहा, आपण त्या गोष्टीकडे जाणार आहे. प्रॉब्लेम नाहीत कुणाला हो, प्रॉब्लेम सगळ्यांच्याकडे आहेत. थॉमस एडियन एडिसन नावाचा जो शास्त्रज्ञ होता, त्या ज्या वेळेला त्याचा मृत्यू झाला त्यावेळेला त्याच्याकडं अडीच हजार वह्या होत्या आणि ह्या अडीच हजार वह्यांच्या मध्ये त्याला जे भेडसावणारे जे अनेक प्रश्न होते ते प्रश्न त्याने सगळे लिहून ठेवलेले होते. मी काय म्हणतो पहा, अडीच हजार वह्या होत्या आणि अडीच हजार वह्यामध्ये त्याला जे जे प्रश्न आले ते ते सगळे प्रश्न त्याने लिहून ठेवलेले होते. मग त्या मानानं आमच्याकडे असणारे प्रश्न अतिशय किरकोळ आहेत, आमच्याकडे असणाऱ्या समस्या अतिशय किरकोळ आहेत आणि त्या समस्येवरती आपण प्रत्येक वेळेला प्रत्येक व्यक्तीच्या माध्यमातून काय काढत असतो पहा, की सोल्युशन काढत असतो. मग आपल्याकडे असणारे काय किती प्रश्न असणार आहेत? प्रत्येकाने जर ट्राय करून बघितला तर मला वाटतं एक वही देखील भरणार नाही. दररोजच्या समस्यामध्ये तुमचं एक पान देखील भरणार नाही. मग इतक्या समस्या त्याच्या होत्या तरी देखील तो एवढा मोठा शास्त्रज्ञ होऊ शकला. म्हणजे आपण एक विश्वास ठेवायला पाहिजे किंवा शतायुषी फॅमिलीनं आपणाला सर्वात मोठी गोष्ट दिली, जी गोष्ट मार्केटमध्ये जाऊन लाखो रुपये तुम्ही जरी दिला, करोडो रुपये जरी दिला तरी देखील तुम्हाला ती विकत मिळत नाही, ती निर्माण करावी लागते. आणि ती निर्माण केलेलं कोणतं काम असेल तर तो तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आत्मविश्वास देतो. आता पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत. आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये पाऊस पडत असतो आणि आपण बाहेर जात असतो. मग बाहेर जात असताना आपण काय करतो, एक तरी छत्री घेतो किंवा एक तरी रेनकोट अंगावरती परिधान करून आपण जात असतो. आपणाला माहित आहे रेनकोट पाऊस थांबवणार नाही, छत्री पाऊस थांबवणार नाही, परंतु छत्री आणि रेनकोट हे आपल्याला दोन कॉन्फिडन्स देत आहेत, आत्मविश्वास देत आहेत. कोणता आत्मविश्वास देत आहेत? की आपण भिजणार नाही याची खात्री आहे, आपण भिजणार नाही याची खात्री ते देत असतात, याचा आत्मविश्वास देत असतात. आणि तोच आत्मविश्वास आपल्याला शतायुषी फॅमिलीने दिलेला. मग ह्यातले डॉक्टर अठ्ठावीस सत्तावीस अठ्ठावीस डॉक्टर असतील, अनेक लोक एक्सपिरियन्स असतील. मी तर म्हणेन आपण सर्वजण भाग्यवान आहोत. का भाग्यवान आहोत? की पूर्वीचा काळ जो ताईंचा होता, म्हणजे योगाच्या माध्यमातला जो काळ होता, त्यावेळेला त्यांना जर मार्गदर्शन घ्यायचं असेल, म्हणजे मंडलिक सरांचं वगैरे कुणाचं तर मार्गदर्शन घ्यायचं असेल, तर एक तरी त्यांच्या जवळ घ्यायला जायला पाहिजे होतं आणि फेस टू फेस कम्युनिकेशन व्हायला पाहिजे होतं. आणि फेस टू फेस कम्युनिकेशन झाल्यानंतर त्यांना अनुभव मिळायचा किंवा कोणतीही माहिती मिळायची. परंतु आज बघा, जवळजवळ पाचशे लोक आहेत किंवा हजार लोक असतात किंवा त्याच्यापेक्षा जास्त लोक या कॉलवरती असतात की ज्यांना घरात बसून डायरेक्टली आपल्याला काय मिळू शकते, एक्सपिरियन्स मिळू शकतोय, अनुभूती मिळू शकते, अनुभव मिळू शकतो. म्हणजे आपण भाग्यवान आहोत का नाही पहा. कारण आणि हे करण्याचं काम मग ताईंच्या डोक्यामध्ये एक सुपीक यंत्रणा आली किंवा काल त्यांनी म्हटलं पहा, आपण जे कर्म करायला लागलोय, आपण जे ह्या फॅमिलीमध्ये आहोत, आपण जे हर्बल लाईफ मध्ये आहोत, याचं सगळ्यात महत्वाचं काम म्हणजे भगवंतानं आणलेलं आहे. आणि भगवंतानच ह्या अनेक लोकांच्या ज्या व्याधी आहेत त्या व्याधी दूर करण्याचं काम करत आहे. बावधनकर मॅडमने सांगितलं पहा, त्यांना किती आनंद वाटत असेल की श्वास घुसमटल्यानंतर मनुष्याला म्हणजे काय होतंय, आजारी पडल्यानंतर माणसाला काय होतंय ते ज्याचं त्याला माहिती असतंय. परंतु ज्या वेळेला आपण असा मोकळा श्वास घेतो, निवांत आणि आत्मविश्वास निर्माण करण्याचं काम जे केलेलं आहे ते अतिशय मोठं आहे. आणि हा आत्मविश्वास आपणाला टप्प्याटप्प्याने मिळत आहे आणि तो मानसिक दृष्टिकोनातून मिळत आहे किंवा मनाने मिळत आहे. कारण आपण ज्या वेळेला ताईने ते वाक्य म्हटलं पहा, त्यांनी मनाला मनावर घेतलं, त्यांनी मनाला मना मनावर घेतलं, त्यामुळे त्यांच्या सगळ्या व्याधी बंद झाल्या, कमी झाल्या, हा आत्मविश्वास निर्माण झाला. परंतु तो आत्मविश्वास निर्माण करण्याचं काम शतायुषी फॅमिलीने केलं ना. तुम्ही या आमच्याकडे, तुम्ही आमच्यासारखं आम्ही काय सांगतो ते फॉलोअप करा, पन्नास टक्के फॉलोअप करा, पंच्याहत्तर टक्के फॉलोअप करा, नंतर ऐंशी टक्के फॉलोअप करा आणि नंतर आपोआपच तुम्ही फॉलोअप करचाल. आणि ज्या वेळेला तुम्ही ते फॉलोअप करशील त्यावेळेला ऑटोमॅटिकच तुमच्या शरीरामध्ये बदल होईल आणि तुमचा जो जीवनात पाहण्याचा दृष्टिकोन आहे, जो आत्मविश्वास आहे, तो आत्मविश्वास पाहायला मिळेल. कारण ह्या जगामध्ये प्रत्येक गोष्ट दुःखात असते, सुखात असते, सगळं. त्याच्यामधून निसर्ग देखील सुटलेला नाही. निसर्गामध्ये देखील अनेक घटना घडत असतात, त्याच्यामध्ये देखील अनेक प्रकारच्या चुका होत असतात, काही वेळेला दुःख होत असतंय. परंतु निसर्ग कधी बघितलाय का तुम्ही उदास झालेला? नाही. फुल असणार, ते कळी होणार, ते फुलणार, कोमेजून पडणार, ह्या सगळ्या गोष्टी चालू असतात. परंतु आपण मात्र हल्लीच्या जगामध्ये छोट्या छोट्या गोष्टीमुळे देखील फार दुःखी होतोय आणि आपल्या मनाला सतत आपण त्रास देत असतोय. हा जर त्रास कमी करायचा असेल तर आपणाला अशा प्रकारच्या फॅमिलीमध्ये यायला पाहिजे.